विराट कोहलीची बायको काय? विराट कोहली हा पीके मार.
पीके पीके
Very good.
जाऊ दे, पोरगी नाही भेटत तर गाडी घेऊ.
Hello guys, good morning, welcome back. आज आहे सर्वांचा, आपल्या सर्वांचा आवडता सण गणेश चतुर्थीचा. सर्वांना सगळ्यात आधी तर गणेश चतुर्थीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. आता आपला बाप्पा अजून बसवून झालेला नाही आहे, बाप्पाची पूजा वगैरे करायची बाकी आहे. तर मग भेटूया थोड्या वेळात तिकडेच आपण. अजून थोडं रेडी वगैरे व्हायचं, रेडी वगैरे झालेलं नाही आहे. भेटूया थोड्याच वेळात. आपला बाप्पा.
वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी शेंदूर शेंदुराची, कंठी शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे माल दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव.
हॅलो, बाप्पाची आरती करून झालेली आहे. आता थोड्या वेळामध्ये प्रसाद वगैरे घेऊन मग त्यानंतर गावात दर्शनासाठी जाऊ, गावातल्या सगळ्या बाप्पांकडे. थोड्या वेळाने निघूया. हॅलो, बाकी सगळे आता बाहेर फोटो काढतायत, फोटो काढण्यासाठी वाट बघतायत आपली <laughs> कधीपासून.
गणपती बाप्पा
मोरया. तर चाललोय यशकडे पाया पडायला, पहिलाच घर आपलं झाल्यानंतर. गाणे बिणे लावलीत भावानी जोरात. आरती झाली की नाही करून काय माहिती, बघूया. झाली वाटतं आरती करून.
चक्क सोन्याचा,
नुसतीच गडबड गडबड गडबड. हा आपला यशचा बाप्पा तरच लाईट पकडून उभा ठेवलाय. झाला बाय पडून. चल जाऊया आता दुसरीकडे जाऊया. चल झाला ना बाय पडून. हो, श्रेयाला आणि यशला घेतला होता. आता इथून पायल आणि उत्कर्ष दिदीच्या घरी जाऊयात आपण पाया पाडायला. हा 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 नुसता फास्ट. काय तुला कसली घाई लागली आहे? तिला येऊ दे जरा. चिकट झालंय खूप जास्त. चाललोय आता इकडून ह्या दोघींना घेऊ आणि मग ओमकारकडे जाऊ. ओमकार, अरे doctor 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 doctor
तुम्ही एवढ्या लवकर का निघालात? एवढ्या लवकर का निघालात?
पूर्ण ब्लॅक.
एकच विया लावली. आता चल.
हा आपला उत्कर्ष दिदीचा बाप्पा.
आता ते पण तुला.
कालच मकर घेऊन आलोय ट्रेन मधून, कष्ट करून घेऊन आलोय व्यवस्थित सुखरूप. कुठला कुठला कोणा कसला कॅरेक्टर?
अरे दंग दंगलचा विषय.
दंगल दंगल.
ती ती नाही का दीपिका, दीपिका नाही कोण, अनुष्का, अनुश्री आहे. विराट कोहलीची बायको काय? विराट कोहली.
पीके पीके
हा, पीके मधला.
माहिती
हे हिने नवीन चष्मा घेतले, खर्च करून खर्च करून चष्मा घेतले. मला बोलली पैसे नाही आहेत म्हणून. हा
मी उडव का?
काय उनो, हे सगळे उनोची वाट बघतायत. रात्री रात्र कधी होतोय उनो, कधी खेळतोय. झालं आता इथून निघालोय ओमकार तिथं जायला.
ही इथं घुसते ना. हा.
ओमकार ओमकार आता आहे समोरच. इथून पण दोन मेंबर उचललेत, हे पायल आणि आपले डॉक्टर आपले डॉक्टर
सुरुवातीला हे चल.
इथून ओमकारकडे जायला निघाले. हे काय ऐकत नाही जाऊ दे, इग्नोर करा या लोकांना फालतू. ओमकार तुला काय यायचं आहे की नाही? हा चल, तुझ्या इथं आलो, तू बाहेर काय करतोस? बोलवून बोलवून आलाय, हरामी झाला. बाबा प्रसाद बिसाद द्या आम्हाला, इथं लोक वाट बघतायत. पाया पडून तर झालंय सगळ्यांचं. एक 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 एक. ही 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 आमची कॉलेज गर्ल, आत्ता तिचा कॉलेज चालू झालाय. जवानी उठायला लागले लगेच तिला.
आणि ह्या काकी आणि ह्या काकी आलेल्या आहेत.
लगेच बोलायला लागले आत्ताच कंटाळले. हो काकी प्रसाद बिसाद द्यायला कोण माणसच नाही आहेत.
इंस्टाग्राम श्रेया.
नाही नाही, इथं आहे ना, घेऊन द्यायचंय. समजलंय, ओमकारने नवीन गाडी घेतली आहे, युनिकॉर्न. बोलतोय बोलतोय नावावर माझ्या आणि त्याच्या आहे.
नावावर नावावर फक्त महाराष्ट्र आहे.
गाडी घेतली ह्यांनी, गाडी घेतली सांगितले नाही. हा, तुम्हाला काय वाटतंय, काय करायला पाहिजे आपण?
वो सरप्राईज होती ती, सरप्राईज होती ती, सरप्राईज होती त्यांच्यासाठी, माझ्यासाठी
आमच्यासाठी सरप्राईज काय?
ते
नाही.
हा सरप्राईज.
कानावर खाली कर एक साइड.
ह्यांनी गाडी घेतली आपल्या मेंबरनी, भिकाऱ्यांनी सांगितलं नाही.
सकर ठीक ठीक संध्याकाळी चायनीज
पार्टीचा काय विषय? ये इकडं, एक साईडला घे त्याला, एक साईडला घे त्याला, एक साईडला घे.
एक साईडला.
ए पायल, एक साईडला घे.
कोपचे मेलो, कोपचे मेलो.
पार्टीचा काय विषय?
कॅलेंडर पार्टी जाऊ, कॅलेंडर पार्टी जाऊ.
पार्टीचा काय विषय?
पार्टी दो, बैठो इधर. पहिले पार्टी.
पार्टीचा काय विषय?
डेढ़ लाख.
भावाने गाडी घेतली, गाडी साल्याने सांगितलं नाही.
कुठली पिणारच बोला.
पार्टीचा विषय बोलतो लवकर.
एक लाख चव्वेचाळीस ना, म्हणजे चौदा नाही, हा एक हजार चारशे तरी पाहिजे.
मी नाही घेतले.
एक हजारावर
एक हजार एक हजार चारशे, दीड हजार राहू दे.
मी काय म्हणतोय, कुठली पिणारच बोला, तशी
कमीत कमी एक विला
फिगर.
मला घेऊन
एक मिनिट.
इथं हे
खायची कामं करतो. ऐका, आता आपण जर जाणार आहोत बाहेर, त्याच्या बिलाचा खर्च ओमकार.
एक नंबर, एक नंबर.
मीच नाही येणार.
डन डन डन.
ए नाही नाही, ओंकारला माहिती आहे, याचं काय होणार नाही.
तुलाच करायला लागेल.
ओंकार
डन.
आपला जायचा काही विषय नाही.
दिवाळीत जाऊ, दिवाळीत नाही तर पुढल्या बर्थडेला.
ओंकार ओके कर तू.
यांचा हा यांचा काही होत नसतो, आपण काही येत नसतो.
आता भावाने गाडी घेतली आहे.
पाया पडून येऊ बाप्पा, सामान येतं तुमच्या बाबांना पाठवा.
चला, आमच्या गावातला नवीन माणूस, नवीन माणूस आहे आमच्या गावातला हा.
हा कोणाचा आहे? ए
नाही झालं नाही हाय अजून. अं, हा आता निघालो आपल्या गावातून. व्हिडिओ निघताना व्हिडिओ घ्यायला विसरलो. निघालो आता, चाललोय मामाकडे बोरलीला. अर्ध्या रस्त्यात आलोय. ते आई बाप्पा थोडे हार केळी वगैरे घ्यायला थांबले, कारण अं, मामाकडे दरवर्षी ॲक्च्युली दहा दिवस गणपती असतो, पण आज दीड दिवस आहे. तर मग आजच्या आता चाललोय पाया पडायला. मामा मावशा सगळं तिकडे पाया पडून आलोय. आता इथून बाईकवरच चाललोय. भेटूया तिकडे. Bye bye. Hello, तर आता आपण पोचलोय, अं, मामाकडे आलोय बोरलीला पाया पडायला बाप्पाच्या. हा गणपती बाप्पा मोरया. या आता झालंय, मावशीकडे चाललोय आता, सामीकडे पाया पडायला. अरे साई
हाय साई, हाय हाय.
दीदी कुठे आहे? झोपले, तिला उठव मग अच्छा, हो चला
या. फोन करते तिला. हा.
लवकर.
तुझा काय तुझा इथं आलो आणि तू काय अशी बसलीयस का? आम्ही काय जागरण नाही केला, तू एकटीनेच का जागरण केलायस? जा लवकर, काहीतरी कपडे घाल चांगली. मावशीकडे चल लवकर, चल लवकर. मी आलोय मावशीकडे जायला आता. दादाला घेतला, दादा आहे, रितेश आहे, सामी रेडी व्हायला वेळ लावते, त्याच्यामुळे सामी आणि सिद्धी येतील मागून, तोपर्यंत आपण जाऊया, पाया पडून घेऊया, कारण परत आता आपल्याला घरी निघायचं, लेट होईल खूप जास्त. संध्याकाळी तर रोड खूप जास्त खराब आहे, त्या टू व्हीलरवरती आलो, त्याच्यामुळे थोडं डे लाईट आहे तोपर्यंत निघायचं. बघूया, चाललोय मस्त समुद्राच्या किनारी आलोय, नंतर दाखवतो तुम्हाला. हा इकडे तर आहे पण दिसणार नाही, ठीक आहे, बघू आपण नंतर येऊयात. निघतो आता इकडून घरी जायला. खोपली कापली
असं नको.
ही काय लपते सिद्धी? हा सगळे असेच चाललेत.
अरे जा पण मग.
सॉरी गाईस, मला समुद्र दाखवायचा होता, पटकन येतो काय समुद्र दाखवून तर परत हा बघा
तू का ही
लांबूनच दाखवतो, थोडं घाईत निघालोय म्हणून. काही फॅमिली मेडिकल एमर्जन्सीमुळे मला आता पुढचे शॉर्ट्स घेता नाही येणार आहेत, थोडं घाईमध्ये आहे, पण आपण इथेच थांबणार नाही आहोत. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then bye bye, take care.